केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे स्वर्गवासी के माधव रेड्डी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे शाळेचे अध्यक्ष तसेच कणकी गावचे माजी सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती के माधव रेड्डी यांच्या चौदाव्या पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डी एस शेंडे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सर्वेसर्वा माननीय के सूर्यकांत रेड्डी, सचिव माननीय के प्रशांत रेड्डी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष, ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय ईश्वर चव्हाण, पालक कृष्णा मोहर्ले हे उपस्थित होते. प्रथमतः के माधव रेड्डी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन करून आदरांजली वाहिली. तदनंतर शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी स्वर्गवासी के माधव रेड्डी यांच्या चरित्रविषयक मनोगत व्यक्त केले. वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप कार्यक्रम मान्यवराच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले चव्हाण, मुख्याध्यापक श्री डी एस शेंडे, आनंद भालेराव, भगवान बोंतावार यांचे मार्गदर्शनपर भाषणे झालीत. याप्रसंगी बोलताना ईश्वर चव्हाण म्हणाले की, माधव रेड्डी वीस वर्ष कणकी गावचे सरपंच, किनवट तालुका काँग्रेस कमिटीचे माजी तालुका अध्यक्ष, किनवट कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व इतर अनेक समित्यावर सदस्य असलेले मितभाषिक व सर्वांना हवेहवेसे वाटणारे व परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, सर्वात जास्त सुखदुःखात कामी कामी पडणारे के माधव रेड्डी यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्यांच्या निधनानंतरही हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय त्यांचे सुपुत्र के सूर्यकांत रेड्डी व प्रशांत रेड्डी यांच्या माध्यमखा माध्यमातून व त्याच्या मार्गदर्शनाखाली सुरळीत चालू असून या संस्थेत गोरगरीब विद्यार्थी सर्व स्तरातून शिक्षण घेत आहेत. वडिलांचा वारसा पुढे नेत त्याबद्दल नेत आहेत, त्याबद्दल मनापासून करावे तेवढे कौतुक कमीच आहे, असे श्री ईश्वर चव्हाण यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आनंद भालेराव यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी दिव्या बावणे मॅडम यांनी केले.
कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना सुरुची भोजन देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेंद्र ठाकरे, विष्णू मडावी, पोचीराम मोहर्ले, रामराव राठोड, नरसिंग खांडरे आदींनी परिश्रम घेतले. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.